भारतीय स्त्री शेकडो वर्ष शिक्षण आणि सामाजिक हक्कापासून वंचित होती. अनेक शतके रूढी परंपरेच्या जंजाळात अडकलेली होती. त्या काळी पुरुषप्रधान संस्कृतीत स्त्रियांची अवहेलना पदोपदी पाहायला मिळत असे. या साऱ्या प्रश्नांची मूळ कारणे तेव्हा क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांना अस्वस्थ करीत होती. स्त्रियांच्या मनातील वेदनेचा हुंकार अचूक ओळखून त्यांच्या परिवर्तनासाठी शिक्षणाच्या नंदादीपातून समाजमन प्रज्वलित करण्यासाठी त्यांनी सावित्रीमाईला सुशिक्षित केलं आणि एका दैदिप्यमान उज्ज्वलशाही पर्वाची पहाट उदयास आली. अतिशय खडतर कटुमय मार्गातून कणखर संयमी मनाने स्त्री बलशाली झाली पाहिजे ह्या ध्यासातून त्यांनी केलेल्या अविरत प्रयत्नापुढे समाजकंटकांचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले आणि शिक्षणाची दालने स्त्रियांकरिता खुली करून त्यांना आत्मोन्नतीचा मार्ग दाखवला. त्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचा जीवन प्रवास साऱ्या विश्वाला प्रेरणादायी आहे. आज भारतीय स्त्रियांची गरुड भरारी सावित्रीबाई फुले यांनी त्यांच्या पंखात शिक्षणाचे जे बळ भरले आहे त्याची फलश्रुती आहे. अनेक पिढ्यांचे परंपरेचे जू झुगारून आपल्या पतीच्या पुरोगामी परिवर्तनवादी विचाराला साथ देऊन स्वतःमध्ये बदल करणे म्हणजे सावित्रीबाईंचे धाडसच म्हणावे लागेल. कारण आजही रूढी परंपरा, जात धर्म, व्रतवैकल्य टिकविण्यासाठी स्त्रिया पुढाकार घेताना दिसून येतात. पण अठराव्या शतकात सावित्रीबाईंचे हे पाऊल म्हणजे एक आश्चर्यच आहे. पुरोगामी महाराष्ट्रातील स्त्रियांचा शिक्षण व जीवनाचा दर्जा केरळसह आणखी काहीच राज्य आपल्यापुढे आहेत, तसा देशातील इतर राज्यांच्या मानाने उच्चस्तरीयच म्हणावा लागेल. याचे श्रेय सावित्री ज्योती या दाम्पत्यास द्यावे लागेल. पुढे स्त्रियांच्या उन्नतीसाठी हिंदू कोड बिल मांडणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानातील मार्गदर्शक तत्वामध्ये स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणतील अशा प्रथांचा त्याग केला जाईल असे नमूद केले आणि त्यानुसार सर्व स्तरातील महिलांचे शोषण, छळ रोखणे व त्यांच्या उन्नतीकरिता एकोणीसशे त्र्याण्णव साली देशातील पहिले महिला धोरण तेव्हाचे पुरोगामी विचारांचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय शरद पवार यांनी तयार केले. त्याच वर्षी स्वतंत्र महिला व बालविकास विभागाची स्थापना झाली. विविध कल्याणकारी योजना व प्रतिबंधात्मक कायदे करून सावित्रीबाईंच्या संकल्पनेतील आत्मनिर्भर स्त्री जीवनाला फलद्रूप केले आहे. आज महाराष्ट्र राज्यातील राबविण्यात येणाऱ्या अनाथ, निराधार, निराश्रित, वंचित तसेच तसेच संकटात सापडलेल्या महिला यांच्यासाठी सुरू केलेली सुतिकागृहे ही आजची केंद्र व राज्य शासनामार्फत चालवली जाणारी सखी केंद्रे, माहेर योजना, दत्तक विधान योजना, बालगृहे ही सावित्रीबाईंच्या महिलाप्रती असलेल्या उच्च सन्मान, प्रतिष्ठा, आत्मनिर्भरतेची साक्ष देतात. सावित्रीबाई यांनी महिलांच्या शिक्षणाची कठीण काळात केलेली सुरुवात ही एक ऐतिहासिक परिवर्तनाची नांदीच आहे. पण त्यांनी लिहिलेला बावन्न कशी सुबोध रत्नाकर काव्यफुले यातून त्यांच्या मानव जातीप्रती असलेल्या सदविचारांची जाणीव होते. वाचे उच्चारी तैसा क्रिया करी तीच नरनारी पूजनीय. सेवा परमार्थ पाळी व्रत सार्थ्य होई कृतार्थ तेच वंद्य. सुखदुःख काही स्वार्थपणा नाही परहिता पाही तोच थोर. मानवाचे नाते ओळखीती जेते सावित्री वदते तेच संत. सावित्रीबाईंच्या वरील विचारावरून त्यांच्या जाती धर्मापलीकडच्या विश्वकुटुंबाच्या संकल्पनेची प्रचिती येते. ज्योतिरावांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी यशवंत हा पोटचा मुलगा नाही म्हणून विरोध करणाऱ्या, स्वतःला हातात टिटवं घेऊन पतीच्या चितेला भडाग्नी देणारी वाघाच्या काळजाची स्त्री भारतीय महिलांचा आदर्श आहे. ज्योतिरावांच्या नंतर सत्यशोधक समाजाची धुरा समर्थपणे आपल्या खांद्यावर पेलून पतीचे अर्धवट कार्य लिखाण, सेवा, कृतीच्या रूपाने पुढे घेऊन जाणारी, शेवटच्या श्वासापर्यंत इतरांच्या कल्याणाकरिता देह झिजवणारी सावित्री माता आमची राष्ट्रमाता आहे असे म्हणायला वावगे होणार नाही. तीन जानेवारी हा सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिन शिक्षिका दिन म्हणून साजरा करण्याचा महाराष्ट्र शासनाचा उपक्रम नक्कीच अभिमानास्पद आहे. आजच्या दिनी तमाम महाराष्ट्रातील महिला भगिनींच्या वतीने या क्रांती ज्योतीस विनम्र अभिवादन. सुवर्णा पवार, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी, सांगली, महिला व बालविकास विभाग.